जर तुम्ही नवीन असाल तर तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे की ऑप्शन्स ट्रेडिंग किंवा इंट्राडे ट्रेडिंग फॉर that मॅटरमध्ये नव्वद टक्के लोक लॉसेस करतात. ओके, सेबीचा डेटा आहे आणि तुम्ही लॉग इन करणार तेव्हा एनिवेज तो डेटा तुमच्यासमोर तो फ्लॅश होतच राहतो ॲज अ वॉर्निंग म्हणून. पण मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तरी पण जर कोणाला इंट्राडे ट्रेडिंग करायची असेल तर आपला सेटअप किंवा आपली स्टेप बाय स्टेप प्रोसेस काय असली पाहिजे, आपली डेली रुटीन काय असली पाहिजे, हे काही गोष्टी मी आहे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करायचा प्रयत्न करणार आहे. ऑलराईट, परत ह्या व्हिडिओ आणण्याचा मागचा मेन कारण म्हणजे अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे वन ऑफ आपले कट्टर फॉलोअर्स जे आहेत, ऑलराईट, लीनाजी यांनी एक कमेंट केलेला आहे. कमेंट्स मी व्हिडिओच्या लास्टला घेतोच, पण पण त्यांची जी स्ट्रॅटेजी, इंटरेस्टिंग स्ट्रॅटेजी याच्यावरती मी पण सहमत आहे, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेन करून दाखवणार आहे. Alright, at the same time मित्रांनो, व्हिडिओमध्ये कुठेही काही प्रश्न असतील ते कमेंट सेक्शनमध्ये जरूर टाका, मी लवकरात लवकर मला त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेनच. ऑलराईट, पण त्याच्या आधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडे शिकायचं असेल तर आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये इकडे लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस या तिन्ही गोष्टी व्हॉट्सअपला पाठवा. एक चोवीस तासाचा वेळ तुम्ही रिप्लाय करतील. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकवरती क्लिक करून जॉईन करा. माझ्या या बॅचेस दर पंधरा दिवसाला सुरू होतात. एक स्कॅम अलर्ट पण एक देऊ इच्छितो. माझे कसल्याही प्रकारचे पेड कोर्सेस तरी सध्या तरी नाही आहे. ओके, इन फ्युचर लवकरच मी क्लासरूम चालू करणार आहे, पण सध्या अजून काही नाही आहे. मी कसल्याही प्रकारचे फ्री टिप्स, ॲडवाइस किंवा portfolio management service, paid tips, advice किंवा पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिस काही मी कोणाला काही देत नाही. जर तुम्ही माझा फोटो बघून किंवा माझ्या नावाने जर तुम्ही कोणाला पैसे देत असाल किंवा जॉईन करत असाल त्यांच्या सर्व्हिसेस, तर लक्षात ठेवा तो मी नव्हेच तुमच्याबरोबर कोणतरी एक स्कॅम करतोय. तर चला व्हिडिओची पण सुरुवात करूया. तर मित्रांनो, इंट्राडे ट्रेडिंगसाठी सर्वात महत्वाची गोष्ट काय आहे की आपल्याला मार्केटमध्ये अप अँड डाऊन वेगाने मोमेंटम पाहिजे. हा पॉइंट नंबर वन लक्षात ठेवा. कारण मार्केट जर साईडवेज असेल तर त्याच्यामध्ये ऑप्शन सेलर्स जे असतात ते पैसे कमवतात, टाइम डिके जो होतो त्यामुळे. ओके, सो कृपया करून जर तुम्हाला इंट्राडे ट्रेडिंग जर करायची असेल कुठल्याही दिवशी, मेक शुअर करा पहिलं तर ते मार्केट व्हॉलेटाईल असणार का. तर ते कसं चेक करायचं, सिम्पल, तुमच्या तुम्ही तुमच्या वॉचलिस्ट वरती ओके पहिलं जाऊन चेक करायचं की आपलं गिफ्ट निफ्टी, जसे एस जी एक्स निफ्टी जी असतं, गिफ्ट निफ्टी जे असतं ते सध्या काय चालू आहे. सो निफ्टीची कालची क्लोजिंग जवळजवळ ह्या नंबर म्हणजे four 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 three three ला आलेली आहे आणि as of now four eight six ला व्हेरी लाईकली, म्हणजे पन्नास पॉईंट वर व्हेरी लाईकली निफ्टी ओपन होण्याचे इंडिकेशन दिसतंय. ओके, सो मी म्हणेन पन्नास मिनिमम पन्नास पॉईंटच्या वरती जर ओपनिंग असेल कुठल्याही डिरेक्शनला, वर असू दे खाली असू दे, कुठल्याही डिरेक्शनला, तो दिवस मी म्हणेन ट्रेडिंगसाठी चांगला आहे. ओके, आणि हा जेवढा गॅप अप किंवा गॅप डाऊन असेल मार्केट तेवढं अजून चांगली गोष्ट. पण मार्केट पन्नास पॉईंटच्या खाली जर उघडत असेल, दहा पॉईंट, पंधरा पॉईंट, वीस पॉईंट, तर धोक्याची घंटा आहे. चान्सेस आहे की आपल्याला लॉसेस होण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण स्टॉप लॉसेस दोन्ही साईडने हिट होऊ शकतात किंवा फॉर that matter जरी आपण बाय केलं तर प्रीमियम मोमेंटम येणार नाही, थिटा डिके येईल आणि आपला पैसा जाईल. सो कृपया करून पहिलं हे चेक करा मार्केट किती वाजता किती गॅप अप होत आहे. गिफ्ट निफ्टी चेक करा किंवा इव्हन फॉर that matter नऊ वाजून आठ मिनिटाला जेव्हा प्री ओपन क्लोज होतो तेव्हा तुम्हाला रेट्स आपल्याला कळतात, तेव्हाही चेक केलं तरी चालेल. ओके, सो चेक करण्याची ही पहिली प्रोसेस सगळ्यांनी फॉलो केली पाहिजे. त्याच्यानंतर सेकंड स्टेप आपल्याला काय घ्यायची आहे, सेकंड स्टेपमध्ये आपण मेक शुअर करणार की आपण आपले जे सपोर्ट्स आणि रेझिस्टन्स लेवल जे आहे ते मार्क करून ठेवणार. ओके, नुसतं काय करायचं आहे, इकडे जायचं आहे आपल्या याच्यावर स्टडीजमध्ये जायचं, सॉरी स्टडीजने आपण ड्रॉइंगमध्ये जायचं आणि हॉरिझॉन्टल लाईन्स घ्यायच्या. ओके, हॉरिझॉन्टल लाईन्स घ्यायच्या आणि क्लिअर कट मार्क करायचा की इकडे प्री इकडनं आता फॉल आलेला आहे. सर्वात इथं टोक कुठे आहे, तर हा पहिला टोक इकडे दिसते. सो पहिला सपोर्ट मी इथे मार्क केलेला आहे. इमिजिएट ह्या गोष्टीसाठी इन this केस आता पुट ऑप्शन आहे, पुट ऑप्शनसाठी परत रेझिस्टन्स कुठे आहे, तर मी जरा मागे जाऊन बघणार की समवेअर ह्या झोनमध्ये ते प्री इमिजिएट तर हाच आहे, पण समवेअर ह्या झोनमध्ये रेझिस्टन्स झोन दिसतोय, ह्या इथे रेझिस्टन्स झोन दिसतोय, काइंड ऑफ रेझिस्टन्स झोन या दोन झोनमध्ये दिसतोय. ओके, ते मी मार्क करणार. सेम थिंग मी जाऊन माझ्या कॉल ऑप्शन वरती पण माझे कॉल ऑप्शन पण आहे त्याच्यावरती पण ते सेम गोष्ट मार्क करणार. सो कॉल ऑप्शन मध्ये मी परत बघणार की बाबा परत सपोर्ट आणि रेझिस्टन्स कुठे आहे, तर मी म्हणणार की सपोर्ट झोन समवेअर ह्या झोनमध्ये येतोय, प्री ही कॅन्डल जी आहे लोएस्ट इकडे दिसते. ऑलराईट, सो हा सपोर्ट झोन क्लिअर कट दिसतोय आणि फर्दर माझा रेझिस्टन्स झोन कुठे दिसतोय, मी म्हणा क्लिअर कट इकडे दिसतो, कारण इकडे एकतर आपल्या चार्टवरती इंडिकेटर पण आणायचे. चार्टवरती indicator in my case normally दोन महत्वाचे इंडिकेटर आहे, व्हीवॅप ओके ऍड करतो मी, चार्टचा सेटिंग आहे वन मिनिट आणि नंतर एक टू हंड्रेड सिम्पल मुव्हिंग एव्हरेजची पण लाईन ऍड करतो. सुपर ट्रेंड करायचं तुम्ही सुपर ट्रेंड पण ऍड करू शकता. ओके, जस्ट मी तुम्हाला इकडे दाखवतो बरं. Okay, two hundred simple moving average आहे, व्हीवॅपची लाईन आहे. ओके, नंतर सुपर ट्रेंड आहे, moving average ten M E M I nine E M I तुम्ही घातला तरी तुमच्यावरती सोडतो, पण असेल तरी ठीक आहे, नसेल तरी ठीक आहे. पण अशा प्रकारे एवढे हे इंडिकेटर्स माझ्या चार्टवरती मी लावून ठेवतो. ओके, सो आणि प्लस असणार टाइम फ्रेम काय असणार minute. So so in other words माझं बोलण्याचा अर्थ हेच आहे की ट्रेडिंग सुरू करायच्या आधी ओके ह्या सगळ्या गोष्टी जवळजवळ एक आठ पन्नास पासून सुरू करून नऊ आठ पर्यंत आटपून टाकायच्या. ओके, किंवा नऊ वाजता सुरू करून नऊ आठ पर्यंत आटपल्या तरी चालेल, कारण आपल्याला मेन दोनच स्ट्राईक प्राइसेस, कारण एकतर मार्केट वर जाईल किंवा खाली जाईल, दोघांपैकी एकावरतीच आपण कोण ना कोण काम करणार आहे. हे same logic okay strike price सोडून द्या, हे सेम लॉजिक जर तुम्हाला कुठल्या स्टॉकवरती जरी काम करायचं असेल तर ते स्टॉकवरती पण ते सेम लॉजिक यूज करायचं. ओके, तर अशा प्रकारे आपले हे डिफाईन झालेले आहेत लेवल्स आणि आणि प्रिफरेबली आपण कुठल्या ऑप्शनमध्ये काम करायचं, ऑप्शनमध्ये काम करायचं असेल तर माझ्या मने माझ्या मते इन the money ऑप्शनमध्ये काम करायचं. म्हणजे let's say जर मार्केट शंभरच्या घरात मार्केट आहे तर आपण नाईन्टी नाईनच्या कॉल ऑप्शनमध्ये काम करायचं, ऑलराईट. आणि जर शंभर मार्केटला आहे आणि मला पुट ऑप्शनमध्ये काम करायचं तर एकशे एकच्या पुटमध्ये काम करणार. ओके, सो इन the मनीमध्ये काम करणार, कारण इन the मनीमध्ये मोमेंटम जी आपल्याला परत सांगतो, आपल्याला काय पाहिजे, व्हॉलेटिलिटी पाहिजे. आउट ऑफ the money लांबच्या ऑप्शनमध्ये काम केलं, मार्केटमध्ये मोमेंटम एखाद्या वेळेस त्याच्यामध्ये येणार नाही, मेनली प्रीमियम डिकेज येत राहील. सो इन the money ऑप्शनमध्येच आपल्याला, कारण मेनली जे बायर्स असतात, माझं सजेशन हेच असतं इन my trading पण मी तेच करतो की इन the money trading करायची, नाही तर ट्रेडिंग करायची नाही. ओके, पण तरी पण लक्षात ठेवा, या सगळ्या गोष्टी करून पण रिस्क मॅनेजमेंट खूप महत्वाची आहे. सो रिस्क मॅनेजमेंट तुम्हाला फॉलो करणं खूप गरजेचं आहे. पण एनिवेज सोफार एवढी प्रोसेस आपण करून बसायची. इन this केस जेव्हा मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय तेव्हा दिसतंय की मार्केटची प्रिव्हियस क्लोज हा जवळ फोर फोर थर्टी थ्री पॉईंटला आलेला आहे आणि pre open session just close झालेला आहे आणि जस्ट मार्केट एक फक्त एक मुश्किलने एक अठ्ठावीस ते तीस पॉईंटनी गॅप अप मारतंय. ओके, आणि even for that matter Nifty bank पण जस्ट एकदम फ्लॅटच, जस्ट पाचशे पन्नास पाचशे अडसष्ट जागेवरती फक्त पाचशे आठ म्हणजे चाळीस एक पॉईंट खाली ओपन होत आहे. एवढं मोठं मेजर गॅप अप किंवा गॅप डाऊन झालेलं नाहीये. सो इन this केस ह्या दिवशीसाठी जर मला इंट्राडे ट्रेडिंग करायची असेल तर मी काय करणार, पहिली गोष्ट तर माझी पोझिशन जी आहे, ओके, मार्केटमध्ये जी नॉर्मली से मी एक शंभर लॉटनी काम, शंभर शंभर क्वांटिटीनी काम करत असेल तर शंभर क्वांटिटीच्या जागेवर सरळ जाऊन मी करणार पंचवीस क्वांटिटीनी काम करूया, कारण मार्केटमध्ये व्हॉलेटिलिटी कमी आहे, चान्सेस माझे स्टॉप लॉसेस हिट होण्याचे जास्त आहे, सो त्यामुळे मी काम कमी क्वांटिटीने करणार. ओके, आणि ह्याच्यामध्ये परत महत्वाची खूपच इम्पॉर्टंट गोष्ट जी तुम्हाला मला सांगायची आहे ती जसं इन this केस लीनाने जी सांगितलेलं आहे की आपलं काम, ऑलराईट, मार्केटमध्ये सर्वात जास्त volatility, almost sure volatility morning सेशनमध्येच असते. सव्वा नऊ पासून ते साडे दहा मॅक्सिमम, मी तर म्हणे साडे दहा पण नाही, सव्वा नऊ ला काम सुरू करायचं आणि नऊ पंचेचाळीस पर्यंत पहिले तीस मिनिटं जेवढं काम करता येईल तेवढं करायचं आणि काम बंद करायचं. ही सर्वात मोठी सिक्रेट आहे इंट्राडे ट्रेडिंग. जर रिटेल जर तुम्ही ट्रेडर असाल आणि स्पेसिफिकली जर ऑप्शन बाईंग तुम्हाला करायचं असेल तर सव्वा नऊ ते नऊ पंचेचाळीस मध्येच काम करायचं आणि त्यामधल्या कामामध्ये जो काही रिझल्ट येईल त्या रिझल्टला घेऊन आपल्याला मार्केटच्या बाहेर पडायचं आहे. त्याच्यानंतर जर काम केलं तर एक तर पहिली गोष्ट काय होईल की बघा, जर तुम्ही शंभर मीटर रेस पळालात, ओके, पळून झाली तुमची शंभर मीटर रेस, एकदम वेगाने पळाले तुम्ही, मी अकरा बारा सेकंडमध्ये पळाले, ओके, दहा सेकंडमध्ये कोण पळणार नाही आपली लोक, पण आले ते अकरा बारा सेकंड सोळा सेकंडमध्ये लोक पळाले. ते झाल्यावरती जर तुम्हाला परत सांगितलं नाही आत्ताच्या आत्ता परत अजून एक शंभर मीटर पळ, पळू, पण मे बी अकरा बाराच्या जागेवर आपण अठरा ते वीस सेकंडमध्ये पळू. ते झालं ते परत सांगितलं की बाबा अजून एक हंड्रेड मीटर पळ, म्हणलं बाबा हात जोडणार, पुरे झालं, मला रेस करायची नाहीये, मी जातो माझ्या घरी.
सेम थिंग इकडे पण आहे. ऑप्शन ट्रेडिंग म्हणा किंवा इंट्राडे ट्रेडिंग मध्ये फुल आपली एनर्जी, डोक्याची एनर्जी, डोळ्याची एनर्जी, फोकस, कॉन्सन्ट्रेशन हे हंड्रेड पर्सेंट पेक्षा जास्त आपल्याला लागतं. त्यामुळे आपल्या बॉडीमध्ये नोईंगली किंवा अननोईंगली थकवा येतो आणि तो थकवा मला वाटतं तीस मिनिटानंतर तो सुरू होतो. सो थकवा न येण्यासाठी ती फटीग येऊन चुकीचे डिसिजन जे आपण घेतो तिकडे सर्वात मोठे आपण लॉसेस करतो. त्यामुळे नॉर्मली पहिले मॉर्निंगचे थर्टी मिनिट्समध्ये काम करायचं आणि थर्टी मिनिट्समध्ये काम करून आपलं काम बंद करून टाकायचं. नेक्स्ट गोष्ट म्हणजे ट्रेडिंगसाठी लागणारा आपला trading setup. Okay, in this case मी काय फॅन्सी असे चार पाच स्क्रीन वापरत नाही, माझ्याकडे फक्त ही एकच कम्प्युटर आहे. ओके, प्रेफरन्स वाईज परत सांगतो, मोबाईलवरनं करायला मजा वाटते, लोक दाखवतात मोबाईलवरनं, पण ऍक्च्युअली ट्रेडिंग कम्प्युटरवरनं केलीच गेली पाहिजे जर तुम्हाला एक प्रोफेशनल ट्रेडर किंवा इंटरनेट ट्रेडर जर बनायचं असेल तर. मोबाईल, एक माऊस असेल तर अजून चांगली गोष्ट आहे. लॅपटॉपची बटणं जरा कधी कधी डिफिकल्ट होतात, सो माऊस असेल तर त्याच्या बाजूला more than enough. Okay, further next गोष्ट म्हणजे जसं तुम्हाला दिसतंय की स्क्रीनवरती फक्त आणि फक्त मी आणणार आहे ते म्हणजे करंटली मला ज्या इन्स्ट्रुमेंटमध्ये ट्रेड करायचं आहे त्याचा फक्त चार्ट. ओके, बाकी काही पण साईडला मी ठेवणार नाही, कसली दुसरी वॉचेस बघणार नाही, कसले दुसरे स्टॉक्स बघणार नाही, काही बघणार नाहीये, जेणेकरून माझा फुल फोकस त्या पक्षाच्या डोळ्यावरती राहील अर्जुन सारखा. सो आपला फोकस जे पण इन्स्ट्रुमेंट मला ट्रेड करायचं आहे फक्त त्या ठराविक इन्स्ट्रुमेंटवरती राहील. सो इन this case मी म्हणेन की माझा एक कॉल पुटचा चार्ट मी एक ओपन करून ठेवेन, एक कॉलचा चार्ट एक ओपन करून ठेवेन, ज्याच्यामध्ये मला ट्रेड करायचं. बाकी त्याच्या व्यतिरिक्त काय नाही, पण एका वेळी पण दोन्ही साईडला साईडला मी ठेवणार नाही. लोक काय करतात तेव्हा चार टाइम फ्रेम्स बघतात एक्सेट्रा एक्सेट्रा, ते एवढं उगाच तरी ऍडिशनल कन्फर्मेशनसाठी जर तुम्ही मोठ्या टाइम फ्रेम्स करायला करत असाल तर गोष्ट वेगळी, त्याला काय तेवढी स्लो प्रोसेस लागते. पण जर तुम्ही स्कॅल्पिंगच्या दिशेने जर तुम्ही बघत असाल तर स्कॅल्पिंगच्या दिशेने मिनिट चार्टवरतीच बघणं योग्य असतं. आणि स्पेशली पहिल्या थर्टी मिनिट्समध्ये ट्रेड करत असाल तर एनिवेज मिनिट चार्टवरती बघणं गरजेचं असतं, कारण त्याच्यावरती तुमची जी ट्रेड घेण्याची बाईंग सेलिंगची इन्फॉर्मेशन जी असते त्याच्यावरतीच तुम्हाला योग्य डिसिजन घेण्यासाठी तुम्हाला रेडी करते. Okay, so one single chart, one single screen, one single focus setup वरती आपण काम करायचं. चला बघा आता झटपट सिंपल स्ट्रॅटेजी ठेवलेली होती की हा जो प्रिव्हियस हाय जो होता कॅन्डलचा, ओके, जो प्रिव्हियसली पहिल्या इंट्राडे मध्ये रेजिस्टन्स बनलेला होता, त्यांनी ह्या कॅन्डलवरती ब्रेक मारलं, ब्रेक मारली, नऊशे क्वांटिटी मारली, नऊशे क्वांटिटीवरती जस्ट काही सेकंड्समध्ये आपला काम झालेलं आहे. ओके, आता हा जो पहिला ट्रेड मारून झालेला आहे पुरे झालं. पैसा जेवढा बनतोय, जेवढं काय भेटतंय पुरे झालं. जायचं ह्याच्यानंतर इकडे सिम्पली त्याच्यानंतर आपल्या अकाउंट्समध्ये, ओके, बरेचशा ब्रोकर्सकडे हल्ली किल स्विच नावाचा ऑप्शन असतो. किल स्विच नावाचा ऑप्शन इकडे क्लोज करायचा आणि ते कंटिन्यू हिट करायचं आणि आजच्या दिवशीसाठी आपली आपली ट्रेडिंग जी आहे ती आपण कंटिन्यू मारून इकडे बंद करून टाकायची. बस एवढी प्रोसेस जरी लोकांनी फॉलो केली, इन this case loss झाला असता तर लॉस झाला असता, प्रॉफिट झाला असता तर प्रॉफिट झाला असता. जर पण माझ्यासाठी जर इन this केस जर मी ते माझ्या पोझिशन मध्ये जर तुम्हाला जाऊन दाखवलं किती सेकंडचा ट्रेड होता, तर इकडे ऑर्डर्स मध्ये जाऊन दाखवलं कितीला एंट्री मारली, नऊ वाजून सतरा मिनिटं दोन सेकंड. ओके, एक्झिट कधी मारली, नऊ वाजून सतरा मिनिटं पण चौदा सेकंड. म्हणजे मुश्किलने एक बारा सेकंड मध्ये जर आपल्याला काही पण एक्स वाय हा नंबर सोडून द्या, पण काही पण जर प्रॉफिट भेटत असेल तर प्रॉब्लेम काय आहे? पण ह्याचा आता महत्वाचा प्रॉब्लेम, लोक लॉसेस का करतात, कारण हे लोक नंतर ट्रेडिंग कंटिन्यू करतात. कंटिन्यू केल्यामुळे आता मी फुल फ्रेश होतो, फुल फोकस होतो की बाबा वाट बघत होते की बाबा स्ट्रॅटेजी कुठलीही वापरा तुम्ही, मी सांगत नाही स्ट्रॅटेजी कुठलीही वापरा तुम्ही, ओके, पण त्या स्ट्रॅटेजीवरती सकाळ सकाळचा जो फ्रेश फोकस असतो, सकाळ सकाळची जी मेजर मोमेंटम जी दिसते ना आपल्याला, भले ते साईडवेज मार्केट होतं, जस्ट वीस पॉईंट झिरो पॉईंट नाईन पर्सेंटनी मार्केट बँक निफ्टी ओपन झालेली होती प्री ओपन सेशनमध्ये, तरी पण एक मोठासा जर आपल्याला प्रॉफिट भेटत असेल तर कॅपिटल किती लागलेलं होतं, यूज मध्ये आलेलं होतं, तर कॅपिटल जर बघायला गेलो मी पाचशे किती आपण रफली I think three fifty सिक्स्टीला काहीतरी एंट्री मध्ये थ्री सिक्स्टी इंटू नऊशे, ओके, पर्सेंटेज पण सोडून द्या, पण एक एक थ्री तीन लाख चोवीस हजारावरती जर वीस हजार जर बनता आहे, ओके, भागिले तीन लाख चोवीस हजार, ऑलराईट, तर झालं किती, एक सहा टक्क्याचं रिटर्न बारा सेकंड मध्ये. पण ते नुसते बारा सेकंड बोलण्याच्या हिशोबाने मला बोलायचं नाही, ह्या सहा आम्ही म्हणेन की हा जो प्रॉफिट जो झालेला आहे म्हणजे पूर्ण दिवसाच्या मेहनतीचा झालेला आहे. आणि महत्वाचं म्हणजे जर शेअर मार्केटमध्ये प्रॉफिटेबल राहायचं असेल तर हा किल स्विच तुम्हाला मारत राहणं गरजेचं आहे. सकाळी ट्रेडिंग पंधरा ते तीस मिनिटच करायची, त्याच्या पुढे करायची नाही. तुमचा एक्सपिरियन्स पण सांगेल तुम्हाला, दुसरे ट्रेडर्स पण सांगतील, ओव्हर ट्रेडिंगमुळे सगळ्यांचे लॉसेस होतात, नाही तर सगळे पहिल्या ट्रेडमध्ये प्रॉफिटेबल असतातच. गणपती बाप्पा मोरयाच्या निमित्ताने किंवा आपण देवाच्या कृपेने म्हणू शकतो पहिला ट्रेड हा चांगलाच जातो, नंतरचे ट्रेड आपण काहीतरी खास खुजली करत बसतो आणि आपले लॉसेस होतात. ऑलराईट, सो मित्रांनो अशा प्रकारे आपला जर तुम्ही तुमचा सेटअप ठेवला ना, सिम्पल सुटसुटीत, चला दिवस झालाय, नऊ वीस झालेले, माझं काम झालेलं आहे, आता मी पुढच्या मार्गी कामाला लागलेलो आहे. ऑलराईट, पण एनिवेज परत जाता जाता परत सांगतो मित्रांनो, ऑप्शन ट्रेडिंग एवढी सोपी नाही आहे जेवढी दिसते आजच्या व्हिडिओमध्ये, कारण तसं पाहायला गेलं कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल माझंही स्विंग ट्रेडिंगमध्ये मी प्रॉफिट्समध्ये आहेत. ऑप्शन ट्रेडिंगमध्ये हल्ली थोडीशी काहीतरी माझी प्रॉफिट्स होते, पण त्याला पण मी प्रॉफिटेबल म्हणणार नाही. स्वतःला आपण कधी प्रॉफिटेबल ट्रेडर घोषित करावा जेव्हा आपण कमाल एक हजार दिवस म्हणजे तीन वर्ष जरी सातत्याने आपण त्याच्यामधनं पैसा कमवतोय, ओके, मे बी डेली बेसिसवरती नाही, मंथली बेसिसवरती पण नाही, इयरलीवर. ए पहिल्या वर्षी प्रॉफिटेबल आहे, दुसऱ्या वर्षी ओव्हरऑल प्रॉफिटेबल आहे, तिसऱ्या वर्षी ओव्हरऑल प्रॉफिटेबल आहे, म्हणजे तिन्ही वर्ष मिळून जर आपण कन्सिस्टंटली प्रॉफिटेबल राहू शकतो ऑप्शन ट्रेडिंगमध्ये तर तुम्ही स्वतःला घोषित करा. तोपर्यंत कॅपिटल किती वापरायचं? कोटीचा कॅपिटल आहे, एक कोटीच्या कॅपिटलवरती मी म्हणेन की फक्त पाच टक्के मॅक्सिमम मी ऑप्शन ट्रेडिंगवरती लावणार, म्हणजे झाले त्याचे पाच लाख रुपये. सो तुमचा पण let's say एक लाख कॅपिटल असेल तर इन that केस एक लाख कॅपिटलवरती जास्तीत जास्त पाच हजार रुपये ऑप्शनवरती लावायचे, नाहीतर ऑप्शनवरती त्याच्यावरती एक रुपया पण लावायचा नाहीये. कारण लक्षात ठेवा, मार्केटमध्ये पैसा जो मोठा पैसा बनणार हा स्विंग ट्रेडिंगनेच बनणार किंवा इन्व्हेस्टिंगनेच बनणार, बिना टेन्शनने त्याच्यामध्ये बनणार. बाकी जर तुम्हाला टेन्शन करायचं आहे, सट्टा खेळायचा असेल तर अशा काही प्रकारे व्यवस्थितपणे एज्युकेटेड गॅम्बलिंग करायची, ती पण एकदम छोट्या टाइम. परत लक्षात ठेवा, महत्वाचे म्हणजे कमीत कमी टाइम फ्रेममध्ये जसं आपल्या लीनाजींनी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला काम करायचंय. ऑलराईट, इतर लोकांचे पण पटकन क्वेश्चन्स घेऊन टाकतो मी. योगेश म्हणतात, सर सुपर ट्रेंड इंडिकेटर इंटरडेसाठी वापरू शकतो का? हो, येस, वापरू शकतो सर. मी दाखवला की इन this केस माझ्या चार्टवर ठेवलेला होता पण वापरला नव्हता. पण तुम्ही जर बघाल सुपर ट्रेंड इंडिकेटर चार्टवरती तर बरेचदा सुपर ट्रेंडला पण मार्केट ओव्हरऑल रिस्पेक्ट करतोय. इन this केस आता ह्याचा बघायला गेलात तर हा बघा इकडे गेला, इकडे पहिल्यांदा इथे गेला, इकडे सुपर ट्रेंडला रिजेक्शन आलं. ओके, पहिल्यांदा इकडे गेला परत सुपर ट्रेंडला रिजेक्शन आलं. ओके, इकडे त्याने सुपर ट्रेंड तोडला, कंटिन्युअसली खालचे कॉल ऑप्शन मध्ये खालचे मोमेंटम चालू आहे. सो आयडली सुपर ट्रेंडचा जर मला इंटरडे वापर करायचा असेल तर आयडली मी या सुपर ट्रेंडच्या अगेन्स्ट जाऊन ट्रेड करणार नाही. ओके, ऍटलीस्ट या पहिल्या कॅन्डलला तर डेफिनेटली करणार नाही, इकडे मी विचार करेन पण वरच्या कॅन्डल्सला मी डेफिनेटली ट्रेड करणार नाही. ज्या साईडनी सुपर ट्रेंड आहे म्हणून आजचं डिसिजन सिम्पल होतं की सुपर ट्रेंड पॉझिटिव्ह मध्ये दिसतोय, तो मला ह्या पर्टिक्युलर इन्स्ट्रुमेंटमध्येच मला काम करायचे आजच्या सेशनसाठी, जेणेकरून जिकडे मला प्रॉफिट त्याच्यामध्ये दिसलंय. ओके, नेक्स्ट क्वेश्चन काय आहे ते बघून घेऊया आपण. नेक्स्ट क्वेश्चन असा आहे की सर तुम्ही स्विंग ट्रेडिंग करता का, ऑप्शन ट्रेडिंग पण करता का? मी स्विंग ट्रेडिंग मॅक्सिमम करतो. ओके, माझा स्विंग ट्रेडिंग मध्येच पंच्याण्णव टक्क्यापेक्षा कॅपिटल असतो. ऑप्शन ट्रेडिंगचा वापर मेनली मी हेजिंगच्या हिशोबाने करतो. ओके, मी प्युअर आता हा एक सॅम्पल व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा होता म्हणून मी सॅम्पल व्हिडिओ तुम्हाला दाखवला, नाही तर मी अशी नेकेड ऑप्शन पण मी करत नाही. आयडियली करायचं जरी असेल तर मार्केट व्हॉलेटाईल असेल त्या दिवशी मी करायचा विचार करेन, नाहीतर मी करणार नाही. माझे एक्सपिरियन्सेस प्रमाणे दररोज ऑप्शन ट्रेडिंग केली गेली नाही पाहिजे, स्पेसिफिकली जर मार्केट साईडवेज असेल तर. कन्हैया विचारतात आहे, दादा मार्केटमध्ये अपडेट राहण्यासाठी कोणती न्यूज चॅनल और ओके न्यूज चॅनलचे विचारतात. बघा, सर्वात बेस्ट न्यूज चॅनल जर बघायचं असेल ना तर मी असं त्यांचं असं प्रेम आणि किंवा ते मला कोण पैसे देत नाही, पण झी बिझनेसवरती ना सकाळी साडेसात वाजता न्यूज येतात, नाही सात ते साडेसात एक न्यूज असते आणि वाटतं आठ वीसच्या घरात एक परत ती सेम न्यूज रिकॅप मध्ये चालवतात. सो इव्हन तुम्ही सात ते साडेसात जरी सकाळी झी बिझनेस तुमच्या ऍपवरती बघाल तरी प्रॉब्लेम नाहीये. इतरही चॅनल आहेत पण ह्याच्यामध्ये सुटसुटीत न्यूज ते लोक पटापट सांगून टाकतात, ते एक चॅनल तुम्ही बघू शकता.
Watchlist by the way दादा, your video is extremely knowledgeable, thank you very much. ज्यांनी पण वॉचलिस्टचा व्हिडिओ बघितला नसेल डेफिनेटली बघा. ओके, मोहन विचारतोय, सर मी चांगला ट्रेडर आहे, मी तीन वर्ष झाली इन्व्हेस्टमेंट करत आहे, लॉंग टर्म मधून कधीच नाही. लास्ट मंथ पासून मी डिसाईड केले की स्विंग ट्रेडिंग घ्यायचं, आठ ट्रेड्स घेणार, सहा सात ट्रेड घेणार, सक्सेसफुली एक्झिक्यूट केलं. ओके ओके काय काय स्टॉकची नाव आहेत एक्सेट्रा. ओके, अजून काय म्हणतात आहे की मी लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट सोडू का, जॉब करता करता बॅलन्स करू ट्रेडिंग मला माहीत नाही आहे, ची चांगले अर्न करू शकतो का, व्हिडिओ जॉब वरती एक्सेट्रा, लाईफ बॅलन्स वरती एक्सेट्रा, प्रायमरी कधी कॉल घेता येईल जॉबमुळे. ओके, सो बेसिकली त्यांचं मला वाटतं ओव्हरऑल मोहन कोळींचं जींचं ह्यांचं हे म्हणणं आहे की मला जॉब सोडायचं आहे, जॉब सोडण्यासाठी मी इन्व्हेस्टिंग सध्या करतो, इन्व्हेस्टिंगवरनं मी स्विंग ट्रेडिंगकडे येऊ का? ओके, मी ह्याच्यावरती एक क्लिअर व्हिडिओ हल्लीच रिसेंटली क्रिएट केलेला आहे, तो डेफिनेटली तुम्ही बघावे, जिकडे मी ते डिस्कस केलेलं आहे की या पर्टिक्युलर कुठे गेला माझा तो व्हिडिओ, व्हिडिओमध्ये हा बघा, पाच पॉईंट जॉब क्विट करायच्या आधी हा व्हिडिओ तुम्ही बघा, त्याच्यामध्ये सविस्तरपणे मी दिले माझी एक्सपिरियन्सेस काय होते, मी जॉब कसा क्विट केला, काय काय पाच पॉईंट आपल्याकडे असणं गरजेचं आहे डिटेलमध्ये ह्याच्यामध्ये मोहनजी मी सांगितलेलं आहे, कृपया करून तो व्हिडिओ बघून घ्या, तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये भेटून जाईल. ओके, नंतर सुपर ट्रेंडची सेटिंग दाखवा, मी कालच कोणाला दाखवले. सुपर ट्रेंडची सेटिंग आपली बाय डिफॉल्ट असते मित्रांनो, काय टेन्शन नाही. Seven by three super trend by default जो इथे ऍड होतो तोच. Okay, seven by seven point थ्रीचा जो काय आहे तो पिरियड सेवन मल्टिप्लाय थ्री, हा डिफॉल्टनी काम करायचं, काय जास्त त्यामध्ये सेटिंग चेंजेस करायची तेवढी गरज नाहीये. नंतर नेक्स्ट क्वेश्चन आहे, फोरेक्स मार्केटचा पण सांगत जावं सर. फोरेक्सचं मित्रांनो तुम्हाला सांगायला गेलो मी फोरेक्स वरती पण एक मे बी डिटेलमध्ये व्हिडिओ क्रिएट करेन, पण फोरेक्स इंडियामध्ये तर आपण ट्रेडिंग करू शकत नाही, आरबीआयनी त्याला अलाव केलेलंच नाहीये. ऑलराईट, जे पण फोरेक्सचे ब्रोकर्स आहेत किंवा जे पण युट्यूबर्स फोरेक्स प्रमोट करतात ते किती लिगल आहेत तुम्हीच जाचून घ्या, पण आरबीआयच्या प्रमाणे फोरेक्स ट्रेडिंग भारतामध्ये आपण करू शकत नाही. Okay, R B I, okay, Google R B I on forex, forex trading. Okay, R B I has issued warning against illegal forex trading several times in the past, according to R B I. These entities are providing options to resident to remit deposit, et cetera, et cetera. Okay, clear आहे. उगाच ते नको त्या गोष्टी करायचं कशाला, कोण काय युट्यूबवर दाखवतोय की एक ते शंभरला लेव्हरेज भेटते म्हणून करायचं, नाही करायचं. ओके, गव्हर्नमेंट सांगते नाही करायचं, आपण भारत देशात राहतो तर नाही करायचं. ओके, नेक्स्ट आहे आपलं क्वेश्चन आहे, कॅन्डल स्टिक पॅटर्नवर व्हिडिओ बनवा सर. कॅन्डल स्टिक पॅटर्नवर बेसिक वरती व्हिडिओ, वेबिनार सिरीज जॉईन करा ना, सगळं राईट फ्रॉम शून्य टू माझ्या लेवलचं नॉलेज तुम्हाला भेटेल तिकडे. वेबिनार सिरीज पहिले जॉईन करून घ्या, सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला भेटेल. तरी पण काही महत्वाचे कॅन्डल्स आणि असे काही व्हिडिओ असतील तर मी तुमच्याकडे आणत राहील. रिसेंटली एक सपोर्ट अँड रेजिस्टन्सचा पण मी व्हिडिओ आणलेला होता, ह्याच्यावरती पण काही महत्वाचे कॅन्डल स्टिक्सचे पॅटर्न जे असतात ते तुम्ही बघावे, त्या व्हिडिओमध्ये मी एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ऑलराईट, नंतर ऋषिकेश विचारतात आहे की स्टॉक्स बेस्ट, सिप बेस्ट का म्युच्युअल फंड बेस्ट? हा ऍक्च्युली पूर्ण एक डिटेल व्हिडिओ बनेल, पण मला तर मी स्टॉक मार्केटचा ट्रेडर आहे तर मी स्टॉक्सच बेस्ट बोलणार विदाउट एनी this thing. आणि त्याच्या मागची बरीच बरेचसे कारण आहेत, कधीतरी दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेन. Give me an option trading strategy. <coughs> बघा, स्ट्रॅटेजी भरपूर आहे. आता मी आता ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक दाखवलं की डेचा हाय तोडला, लगेच एंट्री मारली आणि त्याच्यामध्ये एका कॅन्डलमध्ये आपला पैसा बनला, पण मॉर्निंगच्या फर्स्ट फिफ्टीन मिनिट्समध्ये. ओके, नंतर ती स्ट्रॅटेजी चालली की नाही मला माहिती नाही, पण स्ट्रॅटेजी पेक्षा तुमची ट्रेडिंग सायकोलॉजीवरती तुमचा फोकस असणं गरजेचं आहे. पण सिम्पल स्ट्रॅटेजीमध्ये simple V WAP breakout, fresh high breakout first morning session मधला, अशी काही सपोर्ट रेजिस्टन्स, सपोर्टला बाय करा, रेजिस्टन्सला सेल करा, तशा टाईपची स्ट्रॅटेजी चालू शकतात. ओके, स्ट्रॅटेजी जेवढी सिम्पल असेल, जेवढे कमीत कमी इंडिकेटर्स असतील, तेवढा तुम्हाला पैसा छान बनेल हे तुम्हाला सांगू शकतो. Alright, so I think so एवढे सगळ्यांची क्वेश्चन कमेंट्स होते जे मला घ्यायचे होते आजच्या व्हिडिओमध्ये. तुमची हे महत्वाची कमेंट्स असतील डेफिनेटली कमेंट सेक्शनमध्ये टाका, मी त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न डेफिनेटली लवकरात लवकर द्यायचा प्रयत्न करेन. जाता जाता परत एकदा ज्याला पण माझ्याकडनं शिकायचं असेल शेअर मार्केट, व्हिडिओ डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, माझी इतर क्रेडेन्शियल्स पण तिकडे चेकआउट करा. मी आहे महेश पाटील. जय हिंद, जय महाराष्ट्र.